अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची उद्धव ठाकरे आज पाहणी करणार. मराठवाड्यात ठाकरेंचा पाहणी दौरा. राऊत, दानवे, नार्वेकर सोबत असणार. कालपासूनच अजित पवारांकडून नुकसानग्रस्त भागांची पाहणी सुरू. आज Beed जिल्ह्याचा आढावा घेणार. अजित पवारांचं शेतकऱ्यांना तात्काळ मदतीचं आश्वासन. पाहणी करताना अजित पवार पूरग्रस्तांवर घसरले. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून तरुणांनी विचारलेल्या प्रश्नावर अजितदादांचा तोल सुटला. प्रश्न विचारणाऱ्यालाच अजितदादांनी झापलं. एका खासगी कार्यक्रमानिमित्त अमित शहा मुंबई दौऱ्यावर. शहा फडणवीसांकडून घेणार महाराष्ट्रातील पूरस्थितीचा आढावा. केंद्राची मदत मिळणार का याकडे लक्ष. पैशांचं सोंग आणता येत नसेल तर सरकार चालवू नका. संजय राऊतांचा अजित पवारांवर हल्लाबोल. तर शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 मदत करा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. सीना नदीच्या महापुराचा सोलापूरच्या मोहोळ तालुक्याला फटका. घरांमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं संसार गेला वाहून. ग्रामस्थांच्या डोळ्यात अश्रू. पिकांचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल. मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे Nanded मधील गोदावरी नदीला महापूर. विष्णुपुरी बंधाऱ्याचे 18 पैकी 16 दरवाजे उघडले. पुराची भीषण दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात कैद. जालन्याच्या वानड गावातील शेतामध्ये अजूनही गुडघाभर पाणी. शेतकऱ्याच्या मुलाचा आक्रोश. तर गोदावरीचं बॅकवॉटर शेतात शिरल्यानं सोयाबीनचं नुकसान. शेतांमध्ये तब्बल 5 फूट पाणी साचलं. एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलण्याची सुप्रिया सुळेंची मागणी. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी. तर वैद्यकीय शिक्षण विभागातील तांत्रिक संवर्गातील पदासाठी घेण्यात येणारी परीक्षा पुढे ढकलली. पुढील 3 दिवस पावसाचा जोर कायम राहणार. 26 आणि 27 सप्टेंबरला अतिवृष्टीचा इशारा. खबरदारी घेण्याचं हवामान खात्याचं आवाहन. सणासुदीच्या काळात केंद्र सरकारनं देशांतर्गत साखर विक्रीचा कोटा केला कमी. दसरा दिवाळी काळात साखर महाग होण्याची शक्यता. उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे आज शिंदेंच्या बालेकिल्ल्यात. ठाण्यातील टेंभी नाक्याच्या देवीचं दर्शन घेणार. जालन्यामध्ये धनगर आंदोलक दीपक बोराडेंच्या उपोषणाचा 9वा दिवस. एसटीच्या आरक्षणासाठी बोराडे आक्रमक. तोडगा निघाल्यास आज उपोषण स्थगित होण्याची शक्यता.